अनिल परब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, 2004ला पहिल्यांदा आमदार, बाळासाहेब ठाकरेंचे कायदेशीर सल्लागार, उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय, मातोश्री बंगल्यावरचं मॅनेजमेंट पाहणारे नेते. सांगायची म्हणली तरी अनेक विशेषणं सांगता येतील, कारण अनिल परब यांचं ठाकरेंच्या शिवसेनेत, त्यातही मातोश्रीवर असलेलं वजन. पण हेच अनिल परब रविवारी रात्री मातोश्रीवरून बाहेर पडले ते रागाच्या भरात. परब गाडीत बसले आणि निघून गेले. त्यांचा मातोश्री बाहेर पडतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला आणि बातमी आली मातोश्रीवर वरुण सरदेसाई विरुद्ध अनिल परब असा राडा झाल्याची. वरुण सरदेसाई शिवसेनेचे युवा नेते, पहिल्यांदाच आमदार, शिवसेना सचिव आदित्य ठाकरेंचे मावस भाऊ. विशेषण लवकर संपली, पण म्हणून वरुण सरदेसाईंचं ठाकरेंच्या शिवसेनेत असलेलं वजन कमी होत नाही, कारण नगरसेवक पदाचं एक तिकीट परबांना आपल्या जवळच्या सिटिंग नगरसेवकासाठी खेचता आलं नाही. सरदेसाईंनी तेच तिकीट आपल्या कार्यकर्त्याला दिलं. यावरूनच मातोश्रीवर राडा झाल्याचं सांगण्यात आलं. पण परब विरुद्ध सरदेसाई हा विषय इतकाच लिमिटेड नाहीये. विषय जुन्या संघर्षाचा आहे, शिवसेनेतल्या पॅटर्नचा आहे आणि बदललेल्या सत्ता केंद्रांचाही. हाच विषय समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात मातोश्रीच्या बंद दाराआड आणि मातोश्रीच्या अंगणात काय घडलं. तर वॉर्ड क्रमांक 95, वांद्रे पूर्व भागातला मातोश्री जवळचा मतदारसंघ. मागच्या टर्मला इथे शिवसेनेचे चंद्रशेखर वायंगणकर निवडून आले. वायंगणकर हे अनिल परब यांचे कट्टर कार्यकर्ते. वायंगणकरांचं सोशल मीडिया प्रोफाईल, त्यांचे डिजिटल ते कार्यक्रम, सगळीकडे अनिल परब यांचा चेहरा हमखास दिसणार इतके ते निकटवर्तीय. सेनेत फूट पडल्यानंतर सुद्धा वायंगणकर ठाकरेंसोबतच थांबले. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम पाहिलं. इथून आमदार वरुण सरदेसाई यांना निवडून सुद्धा आणलं आणि महानगरपालिकेसाठी मोर्चे बांधणी सुरू केली. सिटिंग नगरसेवक असल्यानं वायंगणकर यांचं तिकीट जवळपास नक्की समजलं जात होतं, पण निर्णय मातोश्रीच्या कोर्टात गेला आणि राडा झाला. वांद्रे पूर्व हे अनिल परब यांचं कार्यक्षेत्र, तर वरुण सरदेसाई हे तिथले विधानसभेचे आमदार. सरदेसाईंनी इथून हरी शास्त्री यांचं नाव पुढे केलं. शास्त्री हे सरदेसाईंच्या जवळचे, ते सुद्धा वांद्रे पूर्व विधानसभा समन्वयक. त्यांच्याही डिजिटलवर अनिल परबांचा फोटो आहे, पण वरुण सरदेसाई यांच्या शेजारी. दुसरी ओळख म्हणजे शास्त्रीय शिवसेनेचे माजी आमदार श्रीकांत सरमळकर यांचे जावई. विधानसभा निवडणुकीत शास्त्रींनी आपलं काम केलं, त्यांना तिकीट दिलं पाहिजे, ते हमखास निवडून येतील असं म्हणत वरुण सरदेसाईंनी मातोश्रीवर शब्द टाकला आणि निष्णात वकील असलेल्या अनिल परबांची बाजू कमी पडली. शास्त्रींचं तिकीट फायनल झालं. लागलीच वायंगणकर यांनी अपक्ष अर्ज भरला. हातातलं शिवबंधन काढणार नाही, पण विजयाचा गुलाल घेऊनच मातोश्रीवर जाणार. मराठी महापौर करायचा आहे तर अमराठी उमेदवार का दिला असं म्हणत आपल्या बंडाचं कारण सुद्धा सांगितलं. तिकडे वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीत रॅली काढलेल्या हरी शास्त्री यांनी सांगितलं, मागच्या टर्मला इच्छुक होतो, सरमळकर साहेब 4 तास मातोश्रीवर होते, तेव्हा तिकीट मिळालं नाही, पण वायंगणकरांचं काम केलं, निवडून आणलं, पक्षाने माझ्या निष्ठेचं फळ दिलं. थोडक्यात नगरसेवक पदाच्या तिकिटावरून परब विरुद्ध सरदेसाई राडा झाला, ज्यात तिकीट सरदेसाईंच्या कार्यकर्त्याला मिळालं. पण वरुण सरदेसाईंनी परबांवर फक्त एका तिकिटासाठी कुरघोडी केली नाही, तर त्यांनी मातोश्रीवर परबांना क्रॉस केलं आणि सेनेमधला जुना पॅटर्न चर्चेत आला. अनिल परब हे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे कायदेशीर सल्लागार, अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूपत्राचे साक्षीदार सुद्धा. त्यामुळे मातोश्रीच्या कॅबिनेटमधलं परबांचं वजन मोठं. ठाकरेंच्या शिवसेनेच्या एकूणच यंत्रणेत आमदार, खासदार, मंत्रिपदापेक्षा मातोश्रीच्या कॅबिनेटमधली जागा साहजिकच जास्त महत्त्वाची. त्यात अनिल परब हे आक्रमक नेते, भाजपच्या नेत्यांना, शिवसेनेच्या विरोधकांना नडायला पुढे मागे न पाहणारे. त्यामुळे ठाकरेंच्या पक्षात त्यांचं फक्त वजनच नव्हतं, तर अगदी बाळासाहेबांच्या काळापासून अनिल परबांनी सूत्र आपल्या हातात ठेवली. खास करून मातोश्रीवरची सूत्र. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा परबांना मंत्रिपद मिळालं, परिवहन खातं दिलं गेलं. त्यांच्या कार्यकाळात ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं, ईडीचा ससेमिरा लागला, मंत्रिपद काढून घेण्याची, खातं बदलण्याची मागणी झाली, पण मातोश्री अनिल परबांच्या मागे ठामपणे उभी राहिली. जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा शिंदेसोबत गेलेल्या आमदारांनी ठाकरेंच्या ज्या नेत्यांवर बडवे म्हणून आरोप केले त्यामध्ये एक नाव अनिल परब यांचं सुद्धा होतं. आमच्या जीवावर निवडून येतात आणि आमच्यावरच टीका करतात, उद्धवजींच्या डोळ्याला पट्टी बांधून धृतराष्ट्रासारखं सांगतात, हे कोंबडे बाजूला करा, तुमची माणसं लांब गेली नाहीयेत, त्यांना लांब लोटला आहे, असं म्हणत फुटीसाठी जबाबदार धरत अनिल परब यांच्यावरही टीका करण्यात आली होती. पण म्हणून मातोश्रीने परबांना लांब केलं का? तर उत्तर आहे नाही. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर सगळ्यात आधी लोकसभेच्या निवडणुका लागल्या तेव्हा अनिल परब यांचं नाव मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून चर्चेत आलं खरं, पण या चर्चा फार काळ टिकल्या नाहीत. परब लोकसभेला लढले नाहीत, तर त्यांनी पुन्हा एकदा पदवीधर मतदारसंघाचा तुलनेनं सेफ ऑप्शन निवडला. पण हा ऑप्शन तितका सोपा होता का? तर इथंही उत्तर आहे नाही. एकतर आमदारांचं संख्याबळ कमी झाल्यानं थेट विधान परिषदेवर जाणं सोपं नव्हतं. त्यामुळे पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंचे दोन नेते इच्छुक होते, अनिल परब आणि वरुण सरदेसाई. त्यावेळी आदित्य ठाकरे यांचे मावसभाऊ असलेल्या वरुण सरदेसाई यांच्या पाठीमागे आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या दोघांचं बळ उभं राहिल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे अनिल परब यांच्या जागी वरुण सरदेसाई यांची संधी नक्की मानली जात होती. मात्र जर अनिल परब यांना सोडून दुसऱ्या उमेदवाराला संधी मिळाली तर परबांचा गट काम करणार नाही आणि सीट पडेल अशी चर्चा झाली, जी अनिल परब यांच्या पथ्यावर पडली. त्यांना उमेदवारी मिळाली आणि ते मोठ्या फरकाने निवडून सुद्धा आले. अनिल परबांनी आपला ठाकरेंच्या शिवसेनेमधला होल्ड अबाधित ठेवला होता. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या. त्यामध्ये वांद्रे पूर्व विधानसभेतून ठाकरेंच्या शिवसेनेकडून वरुण सरदेसाई यांना उमेदवारी देण्यात आली. विशेष म्हणजे ही उमेदवारी अनिल परब यांनी जाहीर केली. हा सेनेचा आधीचा बालेकिल्ला असला तरी झिशान सिद्दीकी यांनी इथं वर्चस्व तयार केलं होतं. वडील बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमुळे त्यांच्या पाठीमागे सहानुभूती सुद्धा होती. त्यामुळे वरुण सरदेसाई यांच्यापुढे आव्हान होतं. पण तृप्ती सावंत यांनी बंडखोरी करत मनसेकडून उमेदवारी मिळवली, 16,000 मतं घेतली आणि सरदेसाईंचा विजय सोपा झाला. त्यात सावंत यांच्या मागे भाजपचं बळ असल्याचं सांगण्यात आलं. या सगळ्यात लोकांमधून निवडून जात वरुण सरदेसाई यांनी सेनेतली आपली जागा आणखी भक्कम केली. अनिल परब लोकांमधून निवडून जात नसताना तीच गोष्ट वरुण सरदेसाईंना साध्य करता आली. पण सरदेसाई विरुद्ध अनिल परब हा संघर्ष ना इथे सुरू झाला आणि ना पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारीवरून. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपद गेलं. त्यानंतर टीम आदित्य ठाकरे राज्याच्या राजकारणात ॲक्टिव्ह झाल्याचं सांगण्यात आलं, ज्यात वरुण सरदेसाई यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी मिळाल्याच्या, त्यांचा एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास मंत्रालयात हस्तक्षेप वाढल्याच्या चर्चा होऊ लागल्या. उद्धव ठाकरे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपद, यामुळे या टीम आदित्य ठाकरेचं वजन वाढत गेलं. सेनेच्या अंतर्गत राजकारणात मातोश्रीच्या वर्तुळातही ही टीम चांगलीच ॲक्टिव्ह झाली. वरुण सरदेसाई हे तर ठाकरेंचे फॅमिली मेंबर, त्यामुळे मातोश्रीच्या कॅबिनेटमधलं त्यांचं वजन साहजिकच वाढलं, ज्यावर रामदास कदम, भास्कर जाधव अशा ज्येष्ठ नेत्यांनी आक्षेप घेतल्याचं सांगण्यात आलं. अनिल परब आणि सरदेसाई यांच्यातही यावरूनच ठिणगी पडल्याची चर्चा झाली. आता हस्तक्षेप, मातोश्रीवरचं वजन, मातोश्रीच्या कॅबिनेटमधली अधिकाराची जागा यावरून अनिल परब यांच्यावर टीका व्हायची. त्यांच्या हस्तक्षेपामुळे निर्णय बदलले, उमेदवार नक्की झाले असं बोललं जायचं. आता वरुण सरदेसाई त्याच रोलमध्ये आलेत. अनिल परब आजही मातोश्रीच्या जवळचे असले तरी ते उद्धव ठाकरेंच्या जवळचे आणि वरुण सरदेसाई आदित्य ठाकरेंच्या जवळचे, हा फरक स्पष्ट आहे. बडव्यांच्या रोलमध्ये अनिल परब असल्याची टीका होत होती, जी आता वरुण सरदेसाई यांच्यावर होती. राज ठाकरेंनी सेना सोडली तेव्हा सेनेतले बडवे असं म्हणत टीका केली, तेव्हा त्यांच्या निशाण्यावर उद्धव ठाकरे होते. शिंदेंच्या नेतृत्वात सेना फुटली तेव्हा सेनेतले बडवे असं म्हणत टीका झाली, निशाण्यावर राऊत, परब, देसाई हे नेते होते. आता मातोश्रीवरून तिकीट कापण्यात आलं, पण गुलाल घेऊनच मातोश्रीवर जाणार असं थेट चॅलेंज दिलं जातंय, तेव्हा बडव्यांच्या भूमिकेत वरुण सरदेसाई आल्याची चर्चा आहे. कारण आधी अनिल परबांना क्रॉस करून पुढे जायचं असेल तर उद्धव ठाकरे समोर असायचे, आता वरुण सरदेसाईंना क्रॉस करायचंय तर आदित्य ठाकरे पुढे आहेत. मातोश्रीवरच्या सत्ता केंद्राचं डायनामिक्स बदलल्याची चर्चा सुरू झाली आहे ती यामुळेच, कारण वरुण सरदेसाई विधानसभा आमदार आहेत, शिवसेना सचिव आहेत, पण महत्त्वाचं म्हणजे ते आदित्य ठाकरेंचे नातेवाईक आहेत. त्यामुळे लोकांमधून निवडून जाणं या जमेच्या बाजूला प्लस पॉईंट मिळतो आणि मातोश्रीवर सरदेसाई वरचढ ठरतात. कधी काळी परब ज्या प्लेसवर होते त्याच प्लेसवर जाऊन फक्त या राड्यात फटका बसायची शक्यता तयार होते ती मातोश्रीच्या अंगणातल्याच वॉर्डात. तुम्हाला काय वाटतं, या राड्यात ठाकरेंकडून एक जागा निसटेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.